हो, काय खावं, काय प्यावं, कसं राहावं, कसं वागावं, कसं जगावं. एक प्रकारे हायवेवर जात असताना ज्याप्रमाणे बोर्ड लावलेले असतात, धोक्याच्या सूचना लिहिलेल्या असतात, वाहन सावकाश चालवा, पुढे गतिरोधक आहे, सावकाश, पुढे अपघाती वळण आहे. जसे ते सुज्ञ ड्रायव्हर ते बोर्ड पाहत पाहत गाडी चालवत असतो आणि सुखरूप आपल्या मार्गापर्यंत पोहोचत असतो, तसं जीवन मार्गक्रमण करत असताना हा सुज्ञ ड्रायव्हर म्हटलं मी, जो गाथा ज्ञानेश्वरी याकडे पाहून जीवन व्यतीत करतो ना, त्याचा प्रवास सुखकर होतो. का? कारण संतांनी जागोजागी धोक्याची निशाणी, हा मी सांगून गेलो, काय खावं, कसं राहावं, कसं वागावं, या सगळ्या गोष्टींचा वाहापोह या ठिकाणी केलेला आहे. सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या अभंगाद्वारे या ठिकाणी आपल्याला पाहायच्या असतात. कीर्तन कीर्तन म्हणजे टाइमपास नाही. कीर्तन म्हणजे संतांनी जे वचन लिहून ठेव लिहून ठेवलेले ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कीर्तनकाराचं असतं. मग अलीकडे आता प्रकार बदललेले आहेत. कीर्तनकारांचाही काही दोष नाही, तिकडनं मागणीच तशी होत असते. मागणीच झाल्यामुळे त्यांना तसं बोलावं लागतंय, तसं इच्छा नसतानाही करावं लागतंय. ऐका, फार अमूल्य वेळ आहे महाराज आपला. आपला वेळ कधी संपून जाईल हे सांगता येणार नाही. मी तर तुम्हाला सगळ्यांना विचारतो, छातीला हात लावून सांगा कोणीतरी की महाराज मी अमक्या अमक्या तिथीला, अमक्या अमक्या दिवशी आणि अमक्या अमक्या सेकंदाला मरणार आहे. सांगून दाखवावं एखाद्याने, मी त्याचं शिष्यत्व पत्करेल. आहे कोणी इथं? कोणीच नाहीये. हा, ही गोष्ट संतांनी लिहून ठेवली. क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा मायाशा, काही न चले मग गळा पडेल पासा, पुढे हुशार थोर आहे ओ सगा, हा राम राम स्मराधी, राम राम स्मरा आधी. काय म्हटले? राम राम स्मरा आधी का नंतर? नंतर नाही, कोणत्या क्षणाला जाऊ याचा भरोसा नाही. क्षणभंगुर नाही भरवसा, हा वारे सावध, हा सावधानतेचा बोर्ड लावलेला आहे. जीवनामध्ये काय होऊ शकतं, काय धोका होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा वाहापोह केलेला आहे. म्हणून गाथा ज्ञानेश्वरी जर आपण वाचत असाल तर आपला प्रवास नक्कीच सुखकर होईल. प्रवासामध्ये तुमच्या घरी दुःख जरी आलं तरी तुम्हाला ते दुःख वाटणार नाही. का वाटणार नाही? कारण ते सुद्धा संतांनी लिहून ठेवले. भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचो,
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचेता वाचोने
करावे ते मने समाधान, करावे ते मने समाधान, मनवनी मने मानू नये,
खेदो
मनवनी मने मानू नये.
करावे ते मने समाधान, करावे ते मने समाधान, म्हणून मानो नायके दो म्हणून मानो नायके
हा, म्हणून या मनी मानू नये भोगतो न घडे. ज्यांना संत वचनावर विश्वास आहे ना, त्याच्या जीवनात संकट जरी आले तरी तो त्या संकटाला संकट समजत नाही. का समजत नाही? त्याला माहिती आहे माझ्या प्रारब्धात नसलं पाहिजे, नाही का, म्हणून ते मला भेटलं नाही. नाहीतर मग ज्याच्या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण नसते, विचाराचा अभाव असतो, मग तो गळफास तरी घेईल, काहीतरी स्वतःचं बरं वाईट तरी करून घेईल. अरे आपल्या प्रारब्धात असेल ना तर मिळणारच आहे. एका म्हातारीला लक लकी ड्रॉ तिकीट काढायची सवय होती. म्हातारी लकी ड्रॉचे तिकीट काढत राहायची आणि योगायोगाने अगदी उतरत्या काळामध्ये म्हातारीला लकी ड्रॉचं तिकीट लागलंच. लकी ड्रॉचं तिकीट लागलं. बरं कितीचं लागलं? ते काय पंधराशे रुपयाचं नव्हतं, एक कोटीचं लागलं, एक कोटीचं. आता साहजिक तुम्हाला एक कोटी म्हटल्यानंतर तुमचं सुद्धा थोडंसं बीपी लो झाला आहे, झालं की नाही? आता नेमकं योगायोगाने तो निरोप त्या लकी ड्रॉवाल्याने त्या म्हातारीच्या मुलांजवळ सांगितला, दादा तुमच्या आईला एक कोटीचा लकी ड्रॉ लागलेला आहे, तिची सही करा आणि पैसे घेऊन जा. पोरगा हुशार होता. पोराने पाहिलं आईचं वय जास्त झालेलं आहे, या वयात जर आईला सांगितलं एक कोटी तर आई जागेवर गचकेल. पोरगा हुशार असल्यामुळे, संयमी असल्यामुळे त्याने काय केलं, आपल्या भावाला सांगितलं आणि भावाला सोबत घेऊन फॅमिली डॉक्टरकडे गेला. तो फॅमिली डॉक्टरकडे गेला. कोण गोड लागेल माले मध्ये मध्ये देत जाय, हा गोड येतो, राहू द्या, इथं इथं ठेवून देत जाय, हा संपला, इथं इथं अजून नको, मी सांगेल तेव्हा. मी असं केलं का, असं केलं लगेच गुळ द्यायचा, हां आता लक्षात राहू दे. तुम्ही हसू नका, तुम्ही आता एवढा गुळकता जाई भाऊ, राहू दे आता, त्याचं म्हणणं बरोबर आहे. अवघडी घडी हात लावत बशी त्यापेक्षा आईले भाऊ संजीव संजीवनी सांगेन आव डोंगरजली दक्यास कर संजीवनी. छान. तुझं नाव काय दादू? यश महाराज. धन्यवाद. ऐका काय सांगत होतो मी दीदी, काय सांगत होतो? फॅमिली डॉक्टर, दृष्टांत लक्षात ठेवा, सिद्धांतही महत्वाचा आहे. फॅमिली डॉक्टरकडे ते गेले, डॉक्टरांना घडलेली हकीकत सांगितली. डॉक्टर म्हणे हुशार आहेत तुम्ही, वा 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 वा, छान केलं बरं तुम्ही, माझ्याकडे आले छान केलं, काळजी करू नका, मी बरोबर माझ्या पद्धतीने म्हातारीला सांगणार, तुम्ही उद्या आईला घेऊन या माझ्या हॉस्पिटलला. दुसऱ्या दिवशी त्या मुलांनी केलं, आई चल डॉक्टरांकडे रेग्युलर चेकअपला जायचं आहे. आजी म्हणे, आई म्हणे अरे मी ठणठणीत आहे, मी बरी आहे, मला काही झालेलं नाही. नाही नाही तरी चेक करून घे चल. आता मुलं आग्रह करतायत म्हणून म्हातारी निघाली. आले डॉक्टरकडे, नमस्कार नमस्कार, बसा आई झोपा, टेबलवर झोपा. आई झोपल्या म्हणे काय रे दादा मला मला तर एकदम ठणठणीत आहे. नाही झोपा ना, जीभ दाखवा, जीभ दाखवली, डोळे दाखवा, डोळे दाखवले, काय कसं काय? ते म्हणते अरे मी पहिल्यापासून म्हणते मी बरी आहे, ठणठणीत आहे. वा वा आई भाग्यवान आहे तुम्ही, याही वयामध्ये तुम्ही ठणठणीत आहेत, बरे आहेत. नाही तर आताची पिढी पहा कशी, हृदयाचे झटके यायला लागले, कोणालाही हार्ट अटॅक यायला लागला. आताच्या पोरांमध्ये काही दमच नाही म्हटले आई. म्हणले हो ना बाबा काय करतो आता, पण मला आणलं का? म्हणले काय नाही आई, तुमची तब्येत चेक करायची होती, अगदी तुम्ही बरे आहेत. म्हणले आई एक विचारू का? विचार ना. म्हणले बाबा जर समजा तुम्ही लॉटरीचं तिकीट काढत राहतात, म्हणजे हो ना, आणि समजा म्हटले तुम्हाला आता आजच एक कोटीचं लॉटरीचं तिकीट लागलं तर? आजीने विलंब केलाच नाही. म्हणजे भाऊ त्यामधला पन्नास लाख तुले दी टाकसू. डॉक्टर उपटा, डॉक्टरला अटॅक येऊन मेला ना, डॉक्टर मेला पण आजी मेली. कशा करता नेलं होतं? हा, त्या आजीला हार्ट अटॅक येऊ नये यासाठी डॉक्टराकडे नेली. पण डॉक्टरला ज्यावेळेस पन्नास लाख देण्याचं सांगितलं, डॉक्टर अर्धा माज उपटा घ्या, म्हणजे पन्नास लाखातच त्याला हार्ट अटॅक आला आणि डॉक्टर मेला. म्हणून भोग तो न घडे संचिता वाचून करावे ते म्हणी. हा, तो तिला समजवायला गेला होता. बऱ्याच वेळा होतं महाराज, दुसऱ्याच्या अंत्ययात्रेला आपण जातो ना, आपली अंत्ययात्रा कधी कधी होऊन जाते. ह्या अशा फारशा गोष्टी आहेत, संतांनी साध्या सोप्या भाषेत लिहून ठेवलेल्या आहेत. मग त्यातलीच ही गोष्ट, अर्थात त्यातलाच आजचा विषय तो म्हणजे आपण मंदिरात जातो, आपली पूजा अर्चा चालू आहे, आपली धावपळ चालू आहे, आपली भक्ती चालू आहे. भक्ती करत असताना आपण मंदिरात गेल्यानंतर मागितल्याशिवाय राहत आणि मागण्या करताच तर आपण जातो, बरोबर आहे की नाही? ते म्हणतात ना, मंदिराच्या बाहेर बी आणि मंदिरात सुद्धा भिकारीच बसलेले असतात.
एक माणसांकडे भीक मागतोय आणि दुसरा मंदिरात जाऊन देवाकडे भीकच मागतोय. मागणारा तोही आहे, मागणारे आपणही आहेत आणि मागणारे साधू संत सुद्धा आहेत. मग आता मागावं काय आणि काय मागू नये? तसं पाहू गेलात तर संतांचं जर आपण जीवनचरित्र पाहिलं किंवा संतांचे अभंग जर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी संतांनी मागण्यावर निषेध व्यक्त केलेला आहे की मागणी ही आमची परंपरा नाही आहे, आम्ही मागत नाही असं संत म्हणतात. आणि असं सांगणारे चाळीस हजार रुपये घेतात बरं का. <laughs> ही मोठी शोकांतिका आहे. हे कट करून टाका बरं, ते चाळीस हजार मला फोन लावतील, तू ना काय बाप न गय. ऐका, संतांनी मागण्याला निषेध मानलेला आहे, निषेध केलेला आहे. संत महात्मे मागत नाही हे सांगणारे किती घेतायत? हां, चाळीस घेतायत. ऐका, आता काय मागावं आणि काय मागू नये याच्यासाठी मला वाटतं तुकोबारायांनी एक अभंग खर्ची केलेला आहे. काय तो अभंग? काही मागणे अमानुचित, वडिलांची रीत जाणत असो, वडिलांची रीत जाणत.
काही मागणे अमानुचित, वडिलांची रीत जाणत असो, वडिलांची रीत जाणत असो.